सर्वांना संबोधित करते. कुरुक्षेत्रातील युद्धामध्ये रथाचे चाक निखळून पडल्यानंतर भगवान श्रीकृष्णाने आपल्या हातातील सुदर्शन चक्र त्या रथाला लावल्यानंतर जी गती प्राप्त झाली, साहेब रामदासभाई नावाचं सुदर्शन चक्र आपल्यासोबत असल्याने आपल्याही विजयाचा रथ या ठिकाणी जोरदारपणे धावेल अशी मी याचा तमाम जनतेच्या वतीने आपणाला ग्वाही देतो आणि सन्माननीय भाई आपणाला संबोधित करतील.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. आता ज्यांनी तडाखेबंद असं भाषण केलं, विशेषतः विधिमंडळामध्ये ज्यांची भाषणं ऐकण्यासाठी सगळ्या गॅलरीच्या फुल होऊन जायच्या, सुनील तटकरे बोलणार आहेत, सगळ्या गॅलरी आतमधल्या सभागृहातल्या फुल होऊन जायच्या. तटकरे साहेब असं एक या रायगडची कोकणातली आपली बुलंद तो बुलंद आवाज ज्यांना आपल्याला लोकसभेमध्ये पाठवायचं आहे ते माझे जवळचे मित्र सहकारी सुनीलजी तटकरे साहेब. आनंद गीतेंच्या सहाय्यानं 2009मध्ये ज्यांनी मला पाडलं निवडणुकीमध्ये, कोण नाव सांगा बघू कोण असतील? सन्माननीय नातू साहेब माझे मित्र. तुम्ही टार्गेट नाही. हा, आता समजने वालों को इशारा काफी होना चाहिए. पण हे तुम्ही दोघांनी मिळून पाप केलं त्यावेळेला. सन्माननीय व्यासपीठ, बंधू भगिनी आणि माता, मुंबईमध्ये कांदिवलीच्या हनुमाननगरच्या कदमवाडीच्या झोपडपट्टीमध्ये झालेला लहानाचा मुलगा मोठा झालेला माणूस मी, अतिशय गरिबी बघितला माणूस मी. शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला घडवलं, आम्हाला मोठं केलं. त्यावेळेला तटकरेजी 80% समाजकारण आणि 20% राजकारण या माध्यमातून जनसेवा ही ईश्वरसेवा हा मंत्र आम्हा सगळ्या मंडळींना शिवसैनिकांना आम्हाला दिला. हा म्हणता तुमचा रामदास कदम 1980 सालापासून खेडमध्ये आला, अनेक शाखा उघडल्या.
भगवं वादळ या कोकणामध्ये खेडमध्ये उभं केलं आम्ही. 90 मध्ये मला इथून तिकीट मिळाली, आमदार झालो, नंतर नामदार झालो, शिवसेनेचा नेता झालो. हे शिवसेना प्रमुखांचे आमच्यावरती उपकार आहेत. माझी पहिली टर्म संपल्यानंतर सुनीलजी एकदा शिवसेना प्रमुखांनी प्रत्येक आमदाराला बोलावलं, तू तुझ्या मतदारसंघामध्ये महत्त्वाचं भव्य असं काम कुठलं केलं असेल त्या 5 वर्षामध्ये सांग. प्रत्येक आमदार त्या कॅबिनेटमध्ये जात होता आणि साहेब प्रत्येकाचा टेप करून घेत होते. माझी वेळ आली, मी गेलो आतमध्ये, मला विचारलं, रामदास 5 वर्षामध्ये तुझ्या मतदारसंघामध्ये तू महत्त्वाचं काम कुठलं केलंस? मी एवढं सांगितलं, साहेब माझ्या मतदारसंघामध्ये खेडमध्ये कायमच्या हिंदू आणि मुस्लिम दंगली व्हायच्या, कायमच्या SIPच्या गाड्या तिथं बसल्या असायच्या, मोठा वाद निर्माण झाला होता हिंदू मुस्लिममध्ये. मी मागच्या 5 वर्षामध्ये हिंदू आणि मुस्लिम दोघांमध्ये असा पूल बांधला आणि त्या दोघांना एकत्र करण्याचं काम मी केलं. शिवसेना प्रमुखांनी माझी पाठ थोपटली, माझी पाठ थोपटली. तर काय साहेब, 90 सालामध्ये मला मुस्लिम समाजाने मतं दिली नव्हती, सिकंदर जसनाकांनी सांगितलं. पण 95 मध्ये माझ्या विजयाचे शिल्पकार माझा मुस्लिम बांधव होता, हा माझा मुस्लिम बांधव होता खारेपाट्याचा. आज लालूभाई आमच्यामध्ये नाही आहेत. अहमदभाई, लालूभाई, कादिरभाई माझे जवळचे जीवाभावाचे मित्र, त्यातले दोघे आहेत, एक आज नाही आहे आमच्यामध्ये. मला प्रचंड अशी साथ दिली, प्रचंड साथ दिली आणि हा हा म्हणता मी मोहल्ल्या मोहल्ल्याचा विकास केला. पहिल्यांदा सुरुवातीला मला सगळे भीत होते, शिवसेनेचा दाढीवाला कोण आहे, आता आपलं काय होईल. मी मोहल्ल्या मोहल्ल्यात जाऊन बसलो, एक एक वाजता बसलो, दोन दोन वाजता बसलो, अंगणामध्ये असे बसलो आम्ही मुमक्याला. तर सकाळी 5 वाजता पण बसलो मुमक्याला मी त्यावेळेला पहिल्यांदा. ते प्रश्न विचारायचे, मी त्याचे उत्तर देत होतो. आणि मग हळूहळू सगळ्या समाजाला कळलं, होय तुम्ही निवडणुकीला उभे असता तर एका विशिष्ट पक्षाचे म्हणून असता. आज तटकरे साहेब उभे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, पण तुम्ही एकदा निवडून आलात की मग तुम्ही राष्ट्रवादीचे नाहीत, शिवसेनेचे नाहीत, भाजपचे नाहीत, RPIचे नाहीत, काँग्रेसचे नाहीत, तुम्ही हिंदू नाही, तुम्ही मुस्लिम नाही, तुम्ही तेली माळी साळी कोळी कुठल्या समाजाचे नाहीत, तुम्ही आम जनतेचे म्हणून काम केलं पाहिजे. या माध्यमातून तटकरे साहेब मी तर कामाला लागलो. मी कुठल्या जातीपातीचा नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आज देखील खेडमध्ये मराठा भवन आहे, मी अजून त्या भवनमध्ये पाय ठेवलं नाही.
मी कुठल्या समाजाचा नाही, मी आम जनतेचा आहे. या माध्यमातून या समाजाची सेवा केली आहे, खाडीपट्ट्याची सेवा केली आहे आणि आज माझ्या डोळ्यातनं पाणी आलं. मी जी सेवा केली त्याची पावती इतका मोठा समाज इथं जमवून आज मला आपण सगळ्यांनी पावती दिली. मी खूप खूप तुम्हाला धन्यवाद देईन, तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. इथं आमचे फोपळवण्याचे लोक आले असतील किंवा आमचे पन्हाळजेचे लोक आले असतील. 90ला आम्ही तटकरे साहेब पन्हाळजेमध्ये डिपकोन गेलो होतो, डिपकोन रस्ता नव्हता, डिपकोन गेलो होतो मी प्रचारासाठी मोल्ल्यामध्ये. पण दुसऱ्या 5 वर्षामध्ये, दुसऱ्या 10 वर्षामध्ये मी 5 पूल बांधले आणि पन्हाळजेपर्यंत रस्ता पोचवला. मी नळपाणी योजना दिली, मी दापोलीतून रस्ता पोचवला. मी म्हटलं ना, हा मोल्ला आहे, ही कुणबीवाडी आहे, ही मराठवाडी आहे, नाही नाही. आज मी अभिमानानं सांगेन, होय, पन्हाळज्याची माझी मंडळी एखादा आजारी माणूस असला तर जी ॲम्ब्युलन्स पोचते ती फक्त रामदास कदममुळे पोचते असं म्हटलं तर मी चुकीचं म्हटलं असं वाटणार नाही मला. साहेब, मला संभाजीनगरचा पालकमंत्री केला होता, गेलो तिथे मी. तमाम मुस्लिम बांधव संभाजीनगरमध्ये, आमचा MIMचा कोण तो खासदार इम्तियाज जलील, इम्तियाज जलील. एकदा इम्तियाज जलील पालकमंत्री माझ्याकडे आला, मला म्हणतो मला फंड मिळेल का? म्हटलं तू असं का विचारतोस, तू आमदार आहेस ना, त्यावेळेला आमदार होता, मिळेल का म्हणे, मला कटकटला पैसे पाहिजेत. म्हटलं किती हवेत? 5 कोटी दिले. लगेच सही केली, कलेक्टरला बोलवलं, म्हटलं ऑर्डर काढ. तो माझ्या तोंडाकडे बघत बसला. 3 पुलाला 5-5 कोटी 15 कोटी दिले. आणि मग काम चालू झालं, त्यांनी सभा लावली, एक 5,000 मुस्लिम समाज सगळा, ते उर्दूमध्ये माझे बोर्ड लावलेले, माझे फोटो लावलेले. त्यांनी जाहीरपणे सांगितलं, आतापर्यंत अनेक मंत्री होऊन गेले इथं, पण मुस्लिम समाजाला हे जे आवश्यक होते गेट आणि पूल ते कोणी दिले नव्हते. शिवसेनेचा रामदास कदमने आम्हाला मुस्लिम समाजाला दिलं. आज देखील तो जिवंत आहे नांदेड संभाजीनगरला. नंतर तो मग झाला खासदार, ते पण खासदार माझ्यामुळे झाला. मला फोन लावला होता, भाई तुम्ही येऊ नका इकडे, मी खरेचा बघतो काय ते. पण मी आजारी पडलो होतो, मी जाऊ शकलो नाही तिकडे. मग इम्तियाज आला निवडून. हे वास्तव आहे, राजकीय आजार नव्हता, मी खरं आजारी पडलो होतो. आणि म्हणून बांधवांनो, मी जातपात कधीच पाहिली नाही. कोण कुठल्या समाजाचा आहे, कोण जातीचा आहे, कोण मातीचा आहे, कोण वातीचा आहे, मी कधीच पाहिले नाही. हम सब एक है या घोषणा लहान असताना लहान लहान मुलं 26 जानेवारी 15 ऑगस्टला देत होते. सर्व धर्म समभाव हे आपल्याला ऐकायला मिळत होतं, फक्त घोषणा ऐकायला मिळत होत्या. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम हिंदू है, वतन हम वतन है हिंदुस्तान हमारा. आमचं वतन हिंदुस्तान आहे, ही वतन आम्ही आमचं वतन आहे, ही माती आमची आहे. याप्रमाणे आम्ही सगळे हिंदू मुस्लिम, आम्ही इथं मी 20 वर्ष मी आमदार म्हणून इथं काढली, 20 वर्ष आम्ही आमदार म्हणून काढली. या प्रत्येक मोल्यानी माझ्यावरती प्रेम केलं आहे, अपवाद फक्त तुम्ही सोडून एकटे. हा माणूस माझा कधीच झाला नाही हो, किती प्रयत्न केला. असलम भाईला मस्का लावून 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 थकलो, पण असलम भाईला काय पाजर फुटे ना. एकदा मंत्री असताना मी कुठेतरी चाललो होतो दापोलीला आणि असलम भाईला मी पाहिला खेडच्या तीनबत्ती नाक्यावरती. मी गाडी थांबवली. आता मंत्र्याची लाल दिवाची गाडी, तेव्हा लाल दिवा होता, पुढे पाठीमागे गाड्या, मागे गाड्या. मी म्हटलं ड्रायव्हर म्हटलं गाडी थांबव, असलम भाई दिसतो समोर. गाडी थांबवली, असलम भाईला बोलवली. म्हटलं असलम भाई काय माझ्यासाठी काम असेल तर सांगा. असलम भाई खुश झाला माझा. तुम्हाला आठवत असेल, मला सांगा कुठला मंत्री असा गाडी थांबवतो का कुणासाठी? थांबवतो का? हे माझं प्रेम, नाटकीपणा नाही, नकलीपणा नाही, नकलीपणा नाही. आमचा फजलूबाई आमचा नाही, गजवेलचा फजलूबाई आज आमचा नाही आमच्यामध्ये. पण त्यांनी मला 2 दिवस आधी सांगितलं, भाई मी जातोय, मला मिठी मारली. त्यावेळेला गेला, 3 तास त्याच्या घरामध्ये बसलो होतो मी प्रेताच्या बाजूला फजलूबाईच्या. आज देखील फजलूबाई माझ्यासमोर आहे. 2 दिवस आधी मला फजलूबाई घेऊन गेला. मला वाटलं ती तुमचं मजार कब्रस्तान नाही, कब्रस्तानच्या बाजूला मजार आहे, तिथे दर्गा आहे, दर्ग्यात मला घेऊन गेला 2 दिवस आधी. आणि मला म्हटलं रामदासभाई 2 कामं करायची, एक हा रस्ता करून घ्यायचा आणि छोटा पूल आहे ते मला ताबडतोब पाहिजे. मला तर काय साहेब फजलूबाई माझा गेला, पण एका महिन्यामध्ये मी ती दोन्ही कामं केली त्यांनी सांगितली. हे नातं माझं यांच्यासोबत जोडलेलं आहे. आणि म्हणून मी दुपारी जो आज बोलत होतो मुस्लिम बांधवाकडे, तो अधिकार आणि हक्कानं बोलत होतो, हक्कानं बोलत होतो. आम्ही कधी राजकीय नेते नाही आहेत, नाही आहेत. आज हा उद्धव ठाकरे आज माझ्या देशभक्तांनो म्हणतोय, कालपर्यंत माझ्या हिंदू बंधू भगिनी आणि मातांनो म्हणत होता, आज तो नाटकी माणूस काय म्हणतोय, माझ्या देशभक्त बांधवांनो. काय बाबा असं अचानक काय घडलं?
काय घडलं? या माणसानं शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत जे जे नेते होते आपल्या मुलाला मुख्यमंत्री करण्यासाठी आदित्यसाठी आम्हाला सगळ्यांना संपवून टाकला. एकनाथ शिंदेला संपवायचा प्रयत्न केला. 10-10 मंत्र्यांची कामं एकटा हा आदित्य करून टाकायचा, स्वतः सगळ्यांच्या कामामध्ये इंटरफेअर करायचा, कोणाला कामं करू देत नव्हता. का आम्ही गेलो? शिवसेना प्रमुख असेपर्यंत आम्हाला प्रचंड प्रेम मिळालं, प्रचंड प्रेम मिळालं. तटकरे साहेब ज्यावेळेला तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांना राष्ट्रपती बनवायचं होतं त्यावेळेला काही नेत्यांनी तिथं प्रश्न उपस्थित केला होता. शेवटचा पडदा टाकला शिवसेना प्रमुखांनी, म्हटले मराठी माणसाच्या न्यायकासाठी झगडणारी शिवसेना या घोषवाक्याने शिवसेना प्रमुख म्हणून मी शिवसेनेला जन्म दिला आहे. एक महाराष्ट्रातली मराठी मुलगी देशाची राष्ट्रपती होते, ती कुठल्या पक्षाची मला माहीत नाही, ती मराठी आहे, ती राष्ट्रपती झाली पाहिजे म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला. मी साक्षीदार आहे त्याचा, मी साक्षीदार आहे. आणि म्हणून माझ्या सगळ्या बांधवांना सांगेन, सुनील तटकरे हा वाघासारखा माणूस आहे, दिलेला शब्द पाळणार आहे. मी अनुभवलं या माणसाला, मी विधिमंडळाचं त्यांचं काम पाहिलंय. विधिमंडळामध्ये आमची दोघांची अशी व्हायची टनाटन, दोघांची आमने सामने व्हायची, पण ते विकास कामासाठी. आणि एकदा तर त्यांनी भांडून माझ्याकडनं ते तलाव घेतला, तलाव माणगावला, गोरेगावचा तलाव मी दिलाय. तुम्ही तिथं तुमचं नाव सांगू नका तुम्ही आणला म्हणून, हा मी दिलाय.
तो तलाव सुद्धा मोहल्ल्यासाठीच आहे गोरेगावच्या.
नाही हे माहिती असतं तर आणखी पैसे दिले असते. आणि म्हणून प्रचंड कामं केली, प्रचंड विकास केला. अहो प्लास्टिक बंदीचा कायदा मी केला. त्यावेळेला ह्या उद्धव ठाकरेंनी मला किती अडचण टाकला होता. अनेक गोष्टी आतल्या आहेत, मी नाही बोलू शकत बाहेर. मी सांगितलं जर का हा कायदा बंद करायचा प्रयत्न केलात राजीनामा देईन, मंत्रिपदाचा म्हटलं रस्त्यावरती येईन मी, बिलकुल नाही, नाही म्हटलं. हा आता तुम्ही हे सगळेजण देवण्याच्या पुलातून येता ना, येता कुठून? अहो देवण्याचा पूल ना इकडे यायला, मग देवण्याचा पूल बांधला कुणी, कुणी उभा केला? अरे रामदास कदमनी केला आहे. हो मी केला आहे, मी केला देवण्याचा पूल. का हो, का इथं मुस्लिम समाज जातोय म्हणून पूल बांधायचा असा कधी विचार केला? आला का डोक्यात आमच्या? नाही ना, नाही ना. म्हणून माझ्या सगळ्या बांधवांना विनंती आहे माझी, ही निवडणूक आहे. उद्धव ठाकरे हा खोटारडा माणूस आहे. ज्या वेळेला 40 आमदार गेले तेव्हा खासदार गेले, का गेले त्याचं आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे, त्याचं आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे. बांधवाला कोणाला भेटत नव्हता, मातोश्रीच्या बाहेर पडत नव्हता. 2.5 वर्षामध्ये दोनदा फक्त मंत्रालयामध्ये गेला हा. मग गळ्याला पट्टे आणि कमरेला पट्टे बांधून बसला होता. मग एकनाथ शिंदेनी निर्णय घेतल्यानंतर, रामदास कदमनी निर्णय घेतल्यानंतर मग या पट्टे गेले कुठं? आता कसा पळतोयस सगळ्या ठिकाणी? कोणाला भेटत नव्हता, अजिबात नाही. मंत्री नाही, आमदार नाही, खासदार नाही, नेते नाही, कोण नाही, काही नाही. आता पळतोयस तू. तेव्हा आमचं ऐकलं असतं ती वेळ नसती आली ना.
नसते आली ना. मी जबाबदारीने सांगतो, हे सगळे आमदार ज्या वेळेला गेले गुवाहाटीला, मला उद्धव ठाकरेचा फोन आला, रामदास भाई 5 मिनिट याल का? म्हटलं अजिबात नाही येणार आता. पण हे काम होतं बघा, आज काँग्रेस सोडा, पत्रकार परिषद घ्या, उद्या दुपारी 1 वाजेपर्यंत गुवाहाटीला गेलेले सगळे आमदार तुमच्या पायाजवळ नाही आणीन तर म्हटलं माझं नाव रामदास कदम नाही, सगळे आमदार आणतो. मला हा म्हटले. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी शरद पवार मातोश्री पोचले, या माणसाचा विचार बदलला. मला म्हटलं आता आम्ही कायदेशीर जाणार. कसले खोके, कोण गद्दार, पक्षाची बेईमानी केली कोणी, शिवसेना प्रमुखांच्या विचाराशी बेईमानी केली कोणी? आणि म्हणून म्हटलं ज्यावेळेला शिवसेनेचा इतिहास लिहिला जाईल तर आपल्याच बापाच्या पाठीत खंजीर खुपसणारा बेटा कोण असेल तर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे म्हणून त्याचं गद्दार म्हणून नाव लिहिलं जाईल, हे जाहीरपणे मी बोललो. मी ना तो तुम्ही माझ्याकडे बघू नका, तुम्ही अडचण द्याल मी बोललो तर भाषण नाही का, पण माझ्याकडे बघताय असं मला वाटलं तुम्ही रागाने बोलता की प्रेमाने बोलताय, आता मला कसं कळणार? भाजप बोलू, भाजप बोलू नको ना. आणि म्हणून माझ्या सगळ्या बांधवांना सांगेन, होय आम्ही निर्णय घेतला, महाराष्ट्राच्या हितासाठी निर्णय घेतला. आज एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, सांगाल तेवढा पैसा देत आहेत कोकणासाठी, विकासासाठी. मगाशी तटकरे साहेबांनी सांगितलं, एक मुद्दाम सांगतो मी आपल्याला, कोकणाचं 67 TMC पाणी आज जे जाऊन समुद्राला मिळत आहे ते पाणी माझ्या रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या 3 जिल्ह्याला देण्यासाठी मी कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यायला लावला. दिल्लीमध्ये केंद्रामध्ये प्रस्ताव पाठवला सल्लागार समितीची नियुक्ती करण्यासाठी, त्या प्रस्तावाला मान्यता मिळाली. दिल्लीतनं तो प्रस्ताव आला, पुन्हा या शेवटच्या कॅबिनेटमध्ये त्याला सर्वे करण्यासाठी निधी दिला. आणि म्हणून मी तटकरे साहेबांना एवढंच विनंती केली, तुम्ही सगळी कामं कराल मला कल्पना आहे, पण पहिल्यांदा या माझ्या कोकणातला पिण्याचा पाण्याचा आणि शेतीच्या पाण्यासाठी कायमचा प्रश्न सुटण्यासाठी 5,000 कोटी रुपये तुम्ही केंद्रातनं आणून तुम्ही द्यायला पाहिजेत. नाही दिलं तर मग तुमचं माझं काय जमणार नाही. तुमची जबाबदारी खासदार म्हणून. आणि मला विश्वास आहे अजितदादा तुमच्या मुठीत आहेत, तुमच्या संबंध भावासारखे आहेत, सख्या भावासारखे आहेत. तुम्ही बोलावं अजितदादांना, ते पैसे तुम्ही 100% मला देऊ शकता, कोकणाला देऊ शकता. आणि अनंत गीतेने जे 35 वर्षात केलं नाही ते तटकरेंनी, सुनील तटकरेंनी एका वर्षामध्ये करून दाखवलं. हे काम तुम्हाला करून घ्यावं लागेल, त्याची अंमलबजावणी करून घ्यावं लागेल. दुसरं एक काम मी सांगितलंय, आमची मुलं पोटासाठी, चाकरीसाठी, भाकरीसाठी, नोकरीसाठी जी परदेशात जातात, आता आमच्या मुस्लिम समाजाची मुलं किती परदेशात जातात, त्यांना इथं जर चांगलं काम मिळालं, चांगला उद्योग मिळाला तर ही मुलं कशासाठी बाहेर जातील? अहो, बारामतीमध्ये सगळं सुजलाम सुफलाम होऊ शकतं. बारामतीमध्ये तटकरे साहेब पाणी कुठून आणलंय, कसा विकास होतोय? आणि म्हणून अजितदादांच्याकडे जी किल्ली आहे ती कधी कधी किल्ली तुम्ही पण उघडा गपचूप, आणा निधी आपल्या कोकणासाठी, आणा निधी. आणि हा हा म्हणता माझा कोकणाचा विकास झाला पाहिजे, हाच नालायक माणूस आनंद गीते. होय, 2009 मध्ये त्यांनी मला पाडला उद्धव ठाकरेच्या सांगण्यावरनं. मी तुम्हाला काय बोलणार नाही, तुमची काय चूक नाही. एक विनोदाचा भाग सोडला, तुमची काय चूक नाही. पण हे उद्धव ठाकरेचं आणि आनंद गीते त्यांचं कटकारस्थान होतं मला पाडण्याचं, कारण विरोधी पक्षनेता हा पुढचा मुख्यमंत्री असतो. रामदास कदम मुख्यमंत्री होता कामा नये, म्हणून मला कटकारस्थान करून गीते आणि उद्धव ठाकरे या दोघांनी मला पाडलं त्यावेळेला बाजूला. एवढंच करून हा गीते थांबला नाही, तर कालच्या विधानसभेच्या निवडणुकीला माझा मुलगा योगेश कदम हा दापोली मतदारसंघात उभा होता, त्याला पाडण्यासाठी पालगडमधून सुवर्णा पाटील नावाच्या बाईला इथं कुणबी बाईला आणला आणि सगळी तुला कुणबी समाजाची मतं मी देतो म्हणून तिच्यासाठी काम केलं गपचूप आतून आणि माझ्या मुलाला देखील पाडण्याचा प्रयत्न केला या आनंद गीतेने. हा दुसरा दिसायला काळा नाही, हा काळा साप आहे, साप. किती ह्याला दूध पाजा, याला तिकीट मी घेऊन दिली. हा पडलेला आमदार अंधेरीचा खासदार, सॉरी चूक झाली, नगरसेवक, पडलेला नगरसेवक अंधेरीचा शिवसेना प्रमुखांकडे भांडून मी त्याला तिकीट दिली. सतीश प्रधानला दिलेली तिकीट याला मी द्यायला लावली, याला खासदार केलं. दोन्ही खासदारकीचा खर्च त्यावेळेला मी केला, याचा या माणसाचा मी केला. याच्या आधीच्या निवडणुकीचा देखील तटकरे साहेब, मागच्या निवडणुकीचा देखील त्याचा जवळजवळ सगळा खर्च मी केला होता, जवळजवळ सगळा खर्च. आणि दोनदा तटकरेंना मी पाडलं, हे कबूल, मी पाडलं, दोनदा पाडलं गीतेसाठी. तटकरे साहेब गीतेसाठी तुम्हाला पाडलं, माझ्या पक्षासाठी पाडलं, पण ज्याला मी निवडून दिलं तो माणूसच माझ्या मुलावरती उठला, माझ्या मुलावरती उठला, माझ्या मुलाच्या मुलावरती उठला. आणि काल म्हणतो यांची खानदान संपून टाकेल राजकीय. आनंद गीते तुला आज एकच सांगतोय, तुझ्या बाप नाही, तुझ्या 100 पिढ्या खाली उतरल्या तर रामदास कदमच्या खानदानाला कोण धक्का लावू शकत नाही. एवढं काम या महाराष्ट्रामध्ये रामदास कदम यांनी केलंय. होय, तू काय माझी खानदान संपून टाकतोस राजकीय दृष्ट्या. आणि म्हणून तटकरे साहेब, आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहोत, आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभे आहोत. विनय नातू पण आहेत, रामदास कदम पण आहेत, आम्ही सगळेजण आहेत. काँग्रेसची मंडळी देखील आतून तुमच्यासोबत आहे, तुम्ही चिंता करू नका. हे अंदर की बात आहे, सगळ्यांना सांगू नका.
हा हा मी कधी असं खोटं बोलत नाही, जवळजवळ बोलतो, जवळजवळ बोलतो. काल मला एक मोठा काँग्रेसचं शिष्टमंडळ जामग्याला भेटलं गपचूप, मी त्यांना गपचूप भेटलो. मी तुम्हाला काय त्यांना सगळ्यांची नावं सांगतो, तुम्हाला सांगणार नाही, पण काँग्रेस पण आपल्या साथ में आहे, राष्ट्रवादी तुमचे आहेत, भाजप ते बाजूला बसलेत, शिवसेना आम्ही इथं बसलो आहे, मनसे पण तुमच्यासोबत आहे. मी तुम्हाला सांगतो, गुहागर मतदारसंघामध्ये तुम्हाला तुमच्या डोक्यात काय भीती भीती असेल, तुम्ही काय भीत नाही कोणा, मला माहिती आहे हो, पण गुहागर मतदारसंघामध्ये हे दापोलीच्या पाठोपाठ तुम्हाला लीड कुठं मिळणार असेल तर श्रीवर्धनमधून नाही, माझ्या गुहागर मतदारसंघातून तुम्हाला लीड मिळाल्याशिवाय राहणार नाही. होय, हे सगळे माझे मुस्लिम बांधव, सगळा खाडीपट्टा, सगळा कुणबी समाज, यांनी काय केलं कुणबी समाजासाठी? 7 वेळा निवडून गेला, मला मतं द्या कुणबी समाज, मला मतं द्या, कुणबी म्हणून मला मतं द्या. अरे हिंमत असेल तर सांग ना, मी हे काम केलं म्हणून मला मतं द्या, मी विकास कामं केली म्हणून मला मतं द्या, ही एखादी उद्योग आणला म्हणून मला मतं द्या. तू उद्योगमंत्री पण होतास ना, 10 वेळा मंत्री होतास, काय माझ्या कोकणासाठी केलंस, काय या जिल्ह्यासाठी केलं सांग ना. नाही सांगू शकत बांधवांना, नाही सांगू शकत. म्हणून कुणबी बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे, हा येईल, हा गपचूप फोन लावेल, तुम्हाला सांगेल, एकदा शेवटची संधी द्या. काही नाही, आता ह्या सापाला दूध पाजू नका. ह्या सापाचा, अनंत गीते नावाच्या सापाचा राजकीय फणा कायमचा ठेचून काढा, अशी विनंती करण्यासाठी बांधवांना मी तुमच्याकडे आलोय. होय, माझ्या कुणबी बांधवांना पण विनंती आहे, नका आता ह्या नादाला लागू. भावनात्मक ब्लॅकमेल ज्याला म्हणतो आपण, ते काम इथं चालू होतं. झालं 6 वेळा, आता काय, आता बस घरी म्हणा. नाही तर म्हणे मी संन्यास घेईल, संन्यास घ्यायचाच तुला आता. नाही जर आनंद गीतेचा डिपॉझिट जप्त करीन ना तर माझं नाव रामदास कदम नाही, तुम्हाला सांगतो मी. होय, डिपॉझिट जाईल याचं, डिपॉझिट जाईल. बघू ना तटकरे साहेब, तुमच्या मुलीच्या मतदारसंघामध्ये जास्त लीड मिळतं की माझ्या गुहागरमध्ये मिळतं, बघूया चला. योगेशच्या नादाला तर लागूच नका तुम्ही. योगेश तर रामदासबाईच्या पुढे गेलाय, कितीतरी पुढे गेलाय साहेब म्हणताय. आणि म्हणून माझ्या सगळ्या बांधवांना सांगेन, उद्याची निवडणूक आपल्या कोकणाच्या अस्मितेची आहे. कोण सांगेल तटकरेंना मत म्हणजे अमक्याला मत, तटकरेंना मत म्हणजे अमक्याला मत नाही, तटकरेंना मत म्हणजे कोकणाच्या विकासाला मत. एवढंच लक्षात ठेवा, सुनील तटकरेंना मत म्हणजे कोकणाच्या विकासाला मत. आमचा कोकणाचा आवाज बुलंद करण्यासाठी माझ्या रायगडचा हा मावळा भगवा झेंडा खांद्यावर घेऊन लोकसभेमध्ये पाठवू आणि कोकणाचा आवाज बुलंद करून टाकू. हा निर्णय आपण सगळ्या कोकणवासियांनी घ्या, सगळ्या माझ्या खाडीपट्ट्यातल्या माझ्या सगळ्या बांधवांना घ्या. मग मुस्लिम आहे, तेली आहे, माळी आहे, साळी आहे, कोळी आहे, बौद्ध आहे, अरे गवळी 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 पण आहे बाबा, गवळी घ्यायलाच पाहिजे ना. आणि माझ्या बुद्ध बांधवांना सांगेन, काय संविधान कोण बदलत नाही.
मोदी साहेबांनी संविधान दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला, लक्षात घ्या. हे सगळं खोटं आहे. हे सगळं या उद्धव ठाकरेच्या सुपीक डोक्यात नाही सगळे भाग पडतं, हे लक्षात घ्या. कपटी माणूस आहे, तुम्हाला माहीत नाही. हां, आणि म्हणून माझ्या बौद्ध बांधवांना सांगेन, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत कोणाच्या बापाची हिंमत नाही संविधान बदलण्याची, हे तुम्हाला मी आज ठामपणे सांगतो. इथं कोणाच्या बापाची हिंमत नाही. तुम्ही कोणाच्या शब्दाला बळी पडू नका, कोणाच्या घोषणेला बळी पडू नका, कोणाच्या भावनेला बळी पडू नका. बिलकुल सगळ्या बौद्ध बांधवांनी माझ्या तटकरेंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा आणि आपला कोकणाचा आवाज आपला बुलंद करण्यासाठी, आपला विकास करण्यासाठी, आपला हक्काचा माणूस तटकरेजी याला आपण दिल्लीमध्ये पाठवूया. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाई.